नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. महाविकास आघाडीचे तुकडे तुकडे होणार, या बड्या नेत्याचा गौप्यस्फोट, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान एक दिल के तुकडे हुए हजार, कोई कहा गिर गया और कोई कहा गिर गया अशी महाविकास आघाडीची स्थिती आगामी कालावधीमध्ये होणार असून काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे गट यांच्याकडील जेवढे काही लोक आहेत तेवढे सगळेच्या सगळे दिग्गज आणि मातब्बर नेते भारतीय जनता पक्षामध्ये आलेले तुम्हाला दिसेल. एवढंच नाही तर त्यांच्या स्वागताकरिता कमळाचा दुपट्टा आम्ही तयार केलाय असं म्हणत भाजपचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या महाविकास आघाडीबद्दल मोठा गौप्यस्फोट केला आहे. दरम्यान पुण्यामध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत असताना प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी महाविकास आघाडीवरती हल्लाबोल करत हा गौप्यस्फोट केला आहे. यावेळी बोलत असताना प्रदेशाध्यक्ष बावनकुळे म्हणाले, आगामी निवडणुकीसाठी भाजप पक्षाने पूर्णपणे तयारी सुरू केली आहे. भाजप पक्ष जनतेच्या पाठीशी आहे आणि जनता भाजप पक्षाच्या पाठीशी आहे हे जनतेने अनेक वेळा दाखवून दिले आणि निश्चितपणे आगामी निवडणुकांमध्ये देखील जनता भाजपलाच पसंती देईल. एवढंच नाही तर जनता भाजपलाच आशीर्वाद देईल याच्यावरती आमचा पूर्णपणे विश्वास आहे. त्यामुळे आगामी कालावधीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या महाविकास आघाडीतील मातब्बर आणि ज्येष्ठ नेते तुम्हाला भाजप पक्षामध्ये आलेले दिसेल. एवढंच नाही तर महाविकास आघाडीचे तुकडे तुकडे होतील. खरं तर ठाकरे, पवार आणि गांधी या तीन कुटुंबियांनी मिळूनच महाविकास आघाडी तयार केली आणि त्यांची हुकुमशाही या महाविकास आघाडीमध्ये चालते, म्हणून महाविकास आघाडीमधील अनेक दिग्गज नेते नाराज आहेत आणि या नेत्यांसोबत आमची चर्चा झाली आहे. निश्चितपणे हे नेते आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये आलेले दिसेल असा दावा चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. मात्र त्यांच्या या दाव्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून आगामी कालावधीमध्ये नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.